महापरिनिर्वाण दिन आहे, अभिवादन करण्यासाठी लाखो अनुयायी आलेले आहेत. दरवर्षी या संख्येमध्ये देखील वाढ होते. काय सांगाल, बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आहे, धम्म चळवळ आहे, त्याला गती कशी देता येईल, भविष्याच्या काळामध्ये काय केलं पाहिजे?
खरं म्हणजे तुमचं पत्रकार म्हणून मी सर्वप्रथम आभार मानतो, कारण या पवित्र भूमीमध्ये, ऊर्जा भूमीमध्ये, बाबासाहेबांच्या चैत्यभूमीच्या परिसरामध्ये गेली 36-37 वर्षाच्या आमच्या या सेवाभावी प्रवासामध्ये अनेक सहकारी मिळाले, अनेक संस्थांशी आमचे संबंध आले, अनेक संस्थांच्या प्रमुखांशी आमचं बोलणं झालं. वेगवेगळ्या विषयांवर जी काही लाखो आंबेडकरवादी लोक या चैत्यभूमीवर येत आहेत, दीक्षाभूमी याच्या वातावरणामध्ये येत आहेत. खऱ्या अर्थानं जे फ्लेक्स आपल्याला दिसत आहेत, मला त्यांच्याबद्दल काही तक्रार करायची नाही आहे, परंतु राजकीय पक्षांनी जर मनावर घेतलं तर मला असं वाटतं की चैत्यभूमीवर आलेला एकही भीम अनुयायी उपाशी जाणार नाही किंवा कोणत्याही अडचणीला त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही. खरं म्हणजे या ऊर्जाभूमीमध्ये गेली अनेक वर्ष आमच्यासोबत सार्वभौमचे एक विचारवंत पत्रकार बसलेले आहेत, मला त्यांच्याबद्दल गर्व वाटतो. मागे आमचे दोन्ही अत्यंत भक्कम असे भवतु सब्बमंगलमचे आधारस्तंभ बसलेले आहेत. आमचा बिपिन ओवाळा आहे, नव्या दमाचा युवा नेता आहे. बाजूला आमचे सुरेश लोखंडे दादा आहेत. आंबेडकरी चळवळीमध्ये सातत्यानं ही मंडळी काम करत आहेत. आणि माझ्या डाव्या बाजूला बसलेला माझा एकदम लोकप्रिय कवी, गायक आणि सर्वे सर्व आंबेडकरी चळवळीमध्ये सर्वकष काम करणारा झेंडे बसलेला आहे. मला आनंद वाटतो की तुम्ही आलात आदराने. गेली 2 तारखेपासून चैत्यभूमीच्या या ऊर्जाभूमीमध्ये आमचे भवतु सब्बमंगलमचे उपक्रम चालू आहेत. या उपक्रमामध्ये खऱ्या अर्थानं बाबासाहेबांसाठी, धम्मासाठी जी लोकं कामं करतात, अत्यंत निस्वार्थीपणाने ही मंडळी कामं करतायत, यांच्या कार्याला फुलं व्हावीत अशी भवतु सब्बमंगलमची गेली 30-35 वर्ष जी परंपरा आहे, ती परंपरा आम्ही 2 तारखेला त्या ठिकाणी पार पाडली. अनेक मान्यवर मंडळींचा आम्ही सत्कार केला आणि हा कार्यक्रम खरं म्हणजे आम्हाला समाधान देऊन जातो, कारण भाषणं ऐकणं, सभा संमेलनं करणं याच्यापेक्षा जी काही सेवाभावी पद्धतीने लोक काम करतात अशा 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 लोकांचा थोडासा आदर करणं आणि त्यांच्या कामाला प्रोत्साहन देणं हे खरं म्हणजे भवतु सब्बमंगलमच्या गेली अनेक वर्षाच्या प्रवासातलं फार मोठं एक वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून या ठिकाणी चैत्यभूमीवर येणारा जो काही भीम अनुयायी आहे, मोठ्या अपेक्षेने देशातून, महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेला असतो. आणि माझ्या अनुभवाप्रमाणे थोडंसं दुःख वाटतं की राजकीय भाषणं ऐकण्यापलीकडे खरं म्हणजे लोकांना त्याच्यामध्ये काही रस राहिलेला नाही आहे.
खरं म्हणजे आंबेडकरी चळवळ भक्कम करत असताना सर्व राजकीय नेत्यांनी कधीतरी एखाद्या पंचवार्षिक योजनेमध्ये एकत्र यावं, बसावं, उठावं, समाजाचा विचार करावा आणि समाजाचा सर्वांगीण विकास कसा होईल याच्यावर खरं म्हणजे त्यांनी भर द्यायला पाहिजे. परंतु राजकीय भाष्य आम्ही सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते करत नाहीत, परंतु जे काही लोकांचं मनोगत आहे, अत्यंत वेदनादायी लोकांचं मनोगत आहे की जर आपल्या कार्यक्रमाला एखादा पुढारी बोलवायचा असेल, आपल्या जुन्या भाषेत जर बोलायचं असेल तर कोणत्या पुढाऱ्याला बोलवायचं की गेली अनेक वर्ष ज्या ज्या लोकांनी आपल्याला त्रास दिलेला आहे, ज्या ज्या लोकांनी आपल्याला वेशीच्या बाहेर ठेवलेलं आहे, अनेक प्रकारांमध्ये त्यांनी आपल्याला अस्पृश्य ठेवलेलं आहे, अशा लोकांना आपल्याला या ठिकाणी आता बोलवायची वेळ यावी ही खरं म्हणजे अनेक लोकांची फार मोठी वेदना आहे. याच्यावर कुठेतरी विचारवंतांनी सोल्युशन काढलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे आणि या चर्चेतून खरं म्हणजे सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनी विचारमंथन करणं फार गरजेचं आहे. मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे सार्वभौमच्या रूपानं समाजामध्ये प्रबोधन करण्याचं फार मोठं हत्यार आदरणीय चौकेकर आणि त्यांची टीम या ठिकाणी करते. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, कारण बाबासाहेबांच्या काळापासून ज्या पक्षाला वर्तमानपत्र नसेल तर त्या पक्षाला पंख छाटल्यासारखं वातावरण तयार होतं आणि म्हणून मला असं वाटतं की चौकेकरांसारखी जी काही विचारवंत मंडळी आहे त्यांनी आता समाजामध्ये ऐक्य घडवण्यासाठी किंवा समाज एक संघ कसा राहील यासाठी थोडंसं प्रयत्नशील जर राहिलं तर मला असं वाटतं की खूप आनंदी आपल्याला होईल. आणि म्हणून बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक होताना गेली अनेक वर्ष आम्ही वेगवेगळे उपक्रम करतो आहे, लोकांना अन्नदानाची सोय करतो आहे, लोकांना आरोग्याची सोय करतो आहे, जनजागरणासाठी या कवी गायकांच्या भीमगीतांचा कार्यक्रम करतो आहे, बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित वेगवेगळी प्रदर्शन आम्ही मांडतो आहे. आणि या 6 डिसेंबरच्या निमित्तानं मी चौकेकरसारख्या विचारवंतांच्या समोर सांगू इच्छितो की माणसं आणि समाज जोडण्याचं एक अत्यंत चांगलं प्रभावी 6 डिसेंबरचं एक माध्यम आहे असं मला वाटतं. 6 डिसेंबरच्या या दुःखद प्रसंगी अनेक संस्थांचे कार्यकर्ते, अनेक मंडळांचे कार्यकर्ते एकत्र जमतात, एक दुसऱ्याचे सुखदुःख वाटून घेतात आणि या ज्या काही सोयीसुविधा आपण या आलेल्या अनुयायांना देतो आहे त्याच्यामध्ये अधिक चांगल्या पद्धतीच्या कशा काही देता येईल याच्यावर चांगल्या पद्धतीचे विचार मंथन होतं आहे. हा एक अत्यंत चांगला या ठिकाणी ऊर्जाभूमीतला भाग आहे असं मला वाटतं. आणि म्हणून पुन्हा एकदा या सगळ्या सेवाभावी काम करताना ज्या काही आम्हाला अडीअडचणी येत आहेत, खरं म्हणजे सगळ्या अडीअडचणीवर मात करून या ठिकाणी आम्ही ही सेवाभावी कामं करत असतो. आणि पुन्हा एकदा आम्ही केलेल्या कामाबद्दल तुम्ही अनेक लोकांपर्यंत आम्हाला पोहोचवायचं काम करताय त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार मानतो आणि बाबासाहेबांना आमच्या सगळ्याच समस्त आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या वतीनं नतमस्तक होऊन अभिवादन करतो. थांबतो. जय भीम.